नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गुळाची चिक्की. तर बघू आपण काय इन्ग्रेडियंट्स घेतले ते. शेंगदाणे घेतले मी पाव किलो, अर्धा किलो गूळ घेतला आहे. आता आपल्याला शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आपले हे शेंगदाणे भाजत येत आहेत. आपल्याला हे भाजायचे कसे आहेत, याला असे काळे डाग वगैरे लागले नाही पाहिजे, त्या पद्धतीने आपल्याला भाजायचे आहेत. हे बघा, मी अशा पद्धतीने हे भाजले, असे तुम्ही भाजून घ्यायचे. शेंगदाणे मी आता काढून घेत आहे. आता आपण हे शेंगदाणे आता पाच मिनिटं गार होऊ देऊ आणि त्यानंतर ह्याचे साल काढून घेऊ. शेंगदाणे आपले गार होत आहेत तोपर्यंत आपण गूळ वितळून घेऊयात. तर मी एक चम्मच तेल घेते. तेल ह्यासाठी घेते की बुवा आपला गूळ हा खाली चिपकला नाही गेला पाहिजे. मी हा गूळ फोडून घेतला आहे, कारण किसण्याची काही गरज नाही आहे, कारण हा वितळतो. लो आचेवर आपल्याला हे वितळायला गूळ ठेवायचा आहे. गूळ वितळायला सुरू होतोय. आपल्याला हे सारखं असं गूळ वितळायला सुरुवात झाली आहे. आपल्याला असं चमच्याच्या साहाय्याने हलवायचं आहे. बऱ्यापैकी गूळ आपला वितळून झाला आहे. यात आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आपण हे शेंगदाण्याचे साल काढून घेतोय आणि याचे आपल्याला दोन भाग करायचे. गूळ वितळून झाला आहे आणि शेंगदाणेही आपले साल काढून आणि दोन तुकडे आपण करून घेतले. आता आपल्याला ट्रेला तेल लावून, तेल लावल्याने चिक्की निघायला सोपी जाते म्हणून आपण लावून घेऊया. शेंगदाणे आपण गुळामध्ये टाकून घेऊया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अर्धा मिनिट हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ही व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. गुळापेक्षा जर शेंगदाण्याचं प्रमाण तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता, जर कमी हवं असेल तर कमीही करू शकता. हे बघा, आपल्याला असं मिश्रण पाहिजे. जर तुम्हाला तुमचं हे जे मिश्रण आहे ते घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचा शिपका मारू शकता, त्याच्याने चिक्की कडक होणार नाही. आपली चिक्की झाली आहे. आता आपण हे मिश्रण ट्रेमध्ये काढून घेऊया.
आता हे मिश्रण मी पसरून घेते. जर तुम्हाला हे मिश्रण जाड हवं असेल किंवा पातळ हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही हे पसरू शकता. ठीक आहे, चिक्कीचं मिश्रण पसरून झालं आहे. आता आपण हे एक दीड तास थंड करायला ठेवून देऊ. शेंगदाण्याची चिक्की गार झाली आहे, अर्धा तास झाला आहे. तर मी लवकर गार होण्यासाठी असा ओला कपडा खाली ठेवला होता आणि त्यावर ट्रे ठेवून दिला होता, त्याच्यामुळे चिक्की गार झाली आहे. आता आपण याचे काप करून घेऊया. चौकोनी असे मस्त काप करून घ्यायचे. हे बघा, आपली चिक्की रेडी आहे. दाखवते तुम्हाला किती छान ठिसूर झाली आहे मस्त. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा किती छान अशी ठिसूर झाली आहे मस्त. आता आपण ही प्लेटीत काढून घेऊया. गुळ आणि शेंगदाणे आरोग्यासाठी चांगले असल्यामुळे तुम्ही हे घरी नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये कळवा आणि आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.